नमस्कार शेतकरी मित्रांनो, येणारा जो आपला द्राक्षाचा सीझन आहे, जो येणारी नवीन आपली ऑक्टोबर छाटणीची जी लगबग चालू आहे, त्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांनी की जरा काही सतर्क राहायला हवं की ज्याच्यामध्ये आपण छाटणी केल्यानंतर ज्यावेळेस द्राक्षामध्ये आपण पेस्टिंग करतो, ज्यावेळेस आपल्याला ही द्राक्षबाग एकसारखी एक समान फोडून घ्यायची असते, त्यावेळेस आपण हायड्रोजन सायनामाइडचा वापर करतो. तर त्यावेळेस हायड्रोजन सायनामाईड म्हणजेच डॉर्मॅक्स वापरताना आपल्याला काय काळजी घेतली पाहिजे? तर सगळ्यात पहिल्यांदा हायड्रोजन सायनामाईड लावण्याचे 2 ते 3 प्रकार आहेत किंवा जे शेतकऱ्यांनी तयार केलेले आहेत. तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा शेतकरी काय करतो, तर तो बोळाच्या कपडाच्या बोळ्यानं ह्याला असं पूर्णपणे असं लावून घेत असतो व दुसऱ्या पद्धतीनं काही शेतकरी स्प्रे करत असतात, म्हणजे पेस्ट फवारून घेतात. व काही काही नवीन ठिकाणी आता मला असं बघायला मिळतं किंवा काही ठिकाणी की नळीच्या साहाय्याने म्हणजे 2-2.5 इंची म्हणजे लहान पाईप घेऊन त्या पाईपमध्ये डॉर्मॅक्स भरून अशी बुडवून घेतली जाते. तर अशा वेळेस काय होतं की ज्या ठिकाणी ज्या डोळ्याला डॉर्मॅक्स किंवा हायड्रोजन सायनामाईड लागत नाही किंवा त्याला तयार मिळत नाही, त्या ठिकाणची डोळा हा आपला फुटत नाही व एक समान बाग सगळी आपली निघत नाही किंवा फुटत नाही. तर अशा वेळेस काय होतं की जो ज्या ठिकाणी माल आहे किंवा जर समोरच्या ठिकाणची जर हायड्रोजन सायनामाईड लागलं तर इथले दोनच डोळे फुटतात आणि हे पाठीमागे लागलं नसल्यामुळे इथलं फुटत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना एक अशी विनंती आहे की शेतकऱ्यांनी जर एक समान बाग आपली जर फोडून घ्यायची असेल तर लेबरकडून आपण पेस्ट व्यवस्थित लागली गेली पाहिजे याची खात्री करून घ्यावी. अन्यथा ह्याचे कारणं असे आहेत किंवा ह्याचा आपल्याला पुढे जाऊन तोटा असा होऊ शकतो, जर आपली बाग एक समान फुटली नाही, जर आपली बाग एक समान फुटली नाही तर काय होतं, तर एक समान बाग न फुटल्यामुळे त्याचं वय कमी जास्त होतं. प्रत्येक घड हा पुढे मागे येतो, त्यांचं वय कमी जास्त असल्या लहान मोठं असल्यामुळं फ्लावरिंगमध्ये त्याचा फरक पडतो. फ्लावरिंग हे वेगवेगळ्या स्टेजमध्ये जाते, एकसारखं मनी सेटिंग होत नाही. हे आपल्याला पुढं जाऊन येणाऱ्या समस्या आहेत. त्यामुळे जो पाया असतो तो आहे तो पेस्टचा आहे. त्यामुळे पेस्ट ही एक समान व एकसारखी प्रत्येक डोळ्याला लागल असं करून घ्यावं, नसेल तर अन्यथा हे डोळे असे आपले फुटत नाहीत आणि पुढील येणाऱ्या समस्यांना सामोरं जावं लागतं.